हे पहा राशनचे तांदूळ. हे रेशनच्या तांदूळमध्ये हे प्लास्टिक तांदूळ आहे. हा तवा गरम करायला ठेवला आहे. आता तुम्हाला दाखवतो हे प्लास्टिकचे आहे की नाही. जर प्लास्टिकचे तांदूळ राशन तांदूळमध्ये असतील तर सर्व तांदळाच्या प्रकारामध्ये प्लास्टिक तांदूळ 100% असू शकतात. हे बघा, थोड्या वेळाने विरघळते आता. हे पहा, प्लास्टिकचा तांदूळचा पूर्णपणे गट्टा झालेला आहे. हे बघा, आता हे साधे तांदूळ तुम्हाला दाखवतो आम्ही गरम करून. हे बघा, चिटकले बघा. हे पहा, चिटकले पाहिले. हे बघा, चाकूला चिटकले आहे प्लास्टिक तांदूळ पूर्णपणे. तांदूळ कधीही चाकूला चिटकत नाही. हा प्लास्टिक आपण खातोय आपल्या रोजच्या जेवणामध्ये. सरकार, मोदी सरकार, फ्री में राशन, हे फ्रीमध्ये राशन जे आहे ते माणसाच्या मृत्यूचं कारण आहे. हे बघा, पूर्ण गट्टा बनलेला आहे. काढून घे.
आता तुम्हाला मी साधे तांदूळ टाकून दाखवतो. साधे तांदूळ घे. हे साधे तांदूळ टाकलेले आहेत, हे प्लास्टिकचे नाही आहेत. हे बघा, हे कुठेही चाकूला चिटकत नाही आहे किंवा यांचा गट्टा सुद्धा बनलेला नाही आहे. हे बघा, एकदम मोकळे. तवा तापलेला आहे, तव्याचा गॅस चालू आहे. हे अशा प्रकारे या मोदी सरकारमध्ये हा लोकांना मारण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. म्हणजे राशनचे तांदूळ सहजासहजी कोणी चांगल्या अर्थव्यवस्थेवाले विकत घेत नाही. ज्यांचे अर्थव्यवस्थाचा प्रॉब्लेम असतो ते विकत घेतात. म्हणजे यांना बहुजन नाही पाहिजे. हे आहे, हे बघा, पूर्णपणे बॉल बनला याचा, छान छानपैकी बॉल बनला आहे. हे बघा, हे तुमचे प्लास्टिक तांदूळ बाजूला आहे आणि हे आपले साधे तांदूळ, किती फरक आहे बघा. आता तुम्ही विचार करा की तुम्हाला फ्रीमध्ये राशन पाहिजे की नाही पाहिजे.